ऐन लग्नसराईमध्ये सोन्याचा दर हा 70,000च्या पार गेलाय. 24 तासात सोन्याच्या दरात 2,000 रुपयांची वाढ नोंदवली गेली आहे. सोन्याचा भाव आता 70,100 रुपये प्रति तोळा झालेला आहे. सध्या सगळीकडे लग्नसराईची लगबग आहे आणि त्याच्यामुळे सोने खरेदी ही मोठ्या प्रमाणात होत असते. मात्र मागच्या 24 तासात सोन्याचा दर थेट 2,000 वाढलाय. सध्या सोन्याचा भाव 70,100 रुपये प्रति तोळा इतका आहे. प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात बोलूया. सचिन, मुळात हा भाव वाढण्यामागचं कारण काय आणि आगामी काळामध्ये तो कमी होऊ शकतो का, असे काही संकेत मिळत आहेत का?
निश्चितच रीती जर आपण बघितलं, लग्न सराई सुरू आहे आणि लग्न सराईमध्ये सोन्याच्या मागणीत प्रचंड वाढ झाली असते आणि त्याचाच परिणाम हा कुठेतरी आपल्याला सुवर्ण बाजारात पाहायला मिळतो आहे.
हम्म.
सोन्याच्या दरामध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. सोन्याचे दर हे जीएसटी सह 70,100 रुपये आज आपल्याला सुवर्ण बाजारात पाहायला मिळत आहे.
हम्म, हम्म.
24 तासामध्ये सोन्याच्या दरात तब्बल 2,000 रुपयांनी वाढ झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर सोन्याच्या दरात ही सातत्याने वाढ सुरू आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बँकांचे जे दर आहेत ते आता सध्या स्थिर आहेत, त्यामुळे सोन्याच्या मागणीत वाढ झालेली आहे आणि जे आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार आहेत त्यांनी देखील सोन्यात गुंतवणूक करायला सुरुवात केली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे कुठेतरी सोन्याचे दर हे सातत्याने वाढत असल्याची माहिती आपल्याला सुवर्ण व्यापाऱ्यांनी दिली आहे. तर दुसरीकडे ऐन लग्न सराईमध्ये सोन्याचे दर वाढल्यामुळे ग्राहकांच्या खिशाला कात्री लागत आहे.
हम्म.
सुवर्ण बाजारामध्ये जरी सोन्याची मागणी वाढत असली तरी काही प्रमाणात तरी सुवर्ण बाजारावर आपल्याला परिणाम पाहायला मिळत आहे आणि आगामी काळामध्ये लग्न सराईचे दिवस आहेत, अजून अनेक मुहूर्त आहेत, त्यामुळे सोन्याची मागणी वाढू शकते.
हम्म.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बँकांचे व्याजदर स्थिर नसल्यामुळे अजून गुंतवणूक वाढल्यामुळे हे दर अजून वाढण्याची शक्यता सुवर्ण व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे.
जी जी सचिन, धन्यवाद.